महाराष्ट्राचे लाडके ग्रामीण कथाकथनकार व सुप्रसिद्ध ज्येष्ठ लेखक माननीय आप्पासाहेब खोत येत आहेत आपल्या सांगोला शहरात.
धीरे धीरे बन जाए ना कोई कहानी, दिल भर है।
भोग, घरपण, गवनेर, फेसाटी, महापूर, कोंडी, पळसफूल, गाव पंढरीच्या वाटेवर, माती आणि कागूद, पेरणी, दसऱ्याची कडाडणी, अमृतफळ, रानतुळस, सोन्याची आई, पदराच्या आडची माया यासह असंख्य पुस्तके व कवितांचे ग्रामीण कथेचे दिग्गज शिल्पकार.
देखो।
निमित्त आहे महाराष्ट्राची नंबर वन वृत्तवाहिनी सीबीएस न्यूज मराठीच्या सहाव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता सदानंद मल्टीपर्पज हॉल, मिरज रोड, सांगोला या ठिकाणी भव्य सोहळा.